Nav Kesari न्यूजमध्ये आपलं स्वागत. आपण कराड तालुक्यातील शामगाव या ठिकाणी आज भेट दिली. शामगाव हे गाव शंभू महादेवाच्या पदस्पर्शाने पावनं झालेल्या शामगावाला आपण भेट दिली. शामगावमध्ये अनेक वर्षे आपण पाहिलं जातं, हा जो शिवाजी महाराजांचा तो अर्धकृत जो पुतळा आहे हा बसवलेला होता, परंतु जी मेघडंबरीचा जो कार्यक्रम होता, तो सोहळा होता, तो अजूनही बाकी होता. परंतु आज या ठिकाणी आपणाला माहीत असेल की अनेक दिवस प्रसिद्धीच्या माध्यमात झोतात असणारे आपले सर्वांचे आवडते एन जी पॅरो कमांडो धनाजी पोळ. खरं म्हणायला गेलं तर स्पेशल फोर्सचं जे काम आहे ते अभूतपूर्व काम असतं, पण रिटायरमेंट झाल्यानंतर सदर ही व्यक्ती आपल्या गावामध्ये येऊन विविध स्तरातून कशाप्रकारे काम करते आपणाला बघितलं जातं. तरुण पिढीला नवीन दिशा, नवीन प्रेरणा आणि नवीन चालना कशी मिळेल, तरुण पिढीला नवीन स्थान कसं मिळेल आणि त्यांना सक्षम कसं बनवता येईल ह्या दर्शनाने ही मंडळी प्रयत्न करते. आज हा जो मेघडंबरीचा जो कार्यक्रम आहे आपण पाहिलं जातं, शिवाजी महाराज ह्यांचा जो पुतळा आहे त्याच्यावरती जो मेघडंबरीचा जो कार्यक्रम आहे आपण अनेक विविध ठिकाणी पाहिला जातो. पण आज ह्या शामगावच्या ठिकाणी खरंच ह्या कमांडोनी जे केलेले जे काम आहे तो अभूतपूर्व काम म्हणावं लागेल. मी धनाजी पोळ यांच्याशी संपर्क साधणार आहे, त्यांना विचारू शकणार आहे. पोळ साहेब, हा जो मेघडंबरीचा जो कार्यक्रम आपण आयोजित केला, खरं जर पाहायला गेलं तर मेघडंबरी ही अनेक ठिकाणी प्रसिद्ध ठिकाणीच आपणाला बघायला मिळते, पण आज शामगावच्या ठिकाणी आपणाला जो मेघडंबरीचा जो सोहळा आपण साजरा केला ह्याच्या पाठीमागचा आपला उद्देश काय होता?
सर्वप्रथम मी Nav Kesari चॅनलचा आभार मानतो आणि मेघडंबरी कार्य मेघडंबरीचा कार्यक्रम ह्यासाठी माझ्या संकल्पना डोक्यात आली की आपण या महाराष्ट्रात जन्माला आलो आणि महाराष्ट्र ही भूमी मा छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्पर्शानं पावन झालेली आहे आणि त्या महाराष्ट्रात आपला जन्म आला म्हणजे आपण खूप नशिबान आहे. आणि ह्यो मेघडंबरीचा कार्यक्रम ह्या आम्ही खूप छोटा असताना म्हणजे महाराजांच्या पुतळ्याचं अनावरण झालं होतं, परंतु तो महाराज म्हणजे उन्हात पावसात किंवा त्याच्यावरती कोण पक्षी बसायचे, वानर वगैरे बसायचे, मग त्याची ती विटंबना होत होती. आणि ती मी एक दिवस मी बघितलं, मला खूप वाईट वाटलं आणि म्हणून माझ्या डोक्यात म्हणजे म्हणजे आपण जर महाराष्ट्रासाठी छत देऊ शकत नाही तर आपण ह्या बर महाराष्ट्रात जन्माला येऊन काय उपयोग, म्हणून हा ही जी माझ्या डोक्यात आलं आणि मी ती मेघडंबरीचा संकल्पना डोक्यात आणून मी ती स्थापन केली.
मेघडंबरीचा कार्यक्रम उपक्रम राबवल्यानंतर धनाजी पोळेंचं जे कार्य आहे आपण पाहिलं जातं, तरुण पिढीला घडवण्याचं जे काम आहे त्यांच्यामध्ये त्यांच्या ज्या पत्नी आहेत त्यांचं नेहमी सहकार्याचं त्यांना सहकार्य आहे आणि त्यामुळे शामगावची जी तरुण पिढी, युवा पिढी आहे, युवा पिढीला कशा प्रकारे सक्षम करण्याचं जे काम आहे ते धनाजी पोळ करतात. पोळ साहेब, मी एक प्रश्न विचारू शकतो, शामगावमध्ये आपलं स्पेशल कमांडोचं जे ट्रेनिंग आहे ही तरुण पिढी आपल्या तालमीमध्ये तयार होते, ह्याबद्दल आपण काय सांगू शकता?
हम्म. ह्यामधील पहिल्या स्टार्टिंगला मी सुरुवात केली होती, जी यंग पिढी आहे आजकाल खूप बघताय सर्व सेल्फी दुनिया आहे आणि म्हणजे आमच्या गावातील खूप म्हणजे मुलांच्या ती क्वालिटी आहे आणि फक्त त्यासनी ती मार्गदर्शन नसते. मग मी ती त्या मुलांनी मार्गदर्शन आज माझ्यापाशी सत्तर ते ऐंशी मुलं माझ्यापाशी आर्मी, पोलीस विविध क्षेत्रात भरतीसाठी माझ्यापाशी ट्रेनिंग येते ती आणि मी त्यासनी शिकवतो, ती पण न चुकवता माझ्यापाशी ट्रेनिंगला येते ती. यातच मला खूप अभिमान आहे. आज गावातील एक मुलगी घरातून बाहेर जायचं म्हटलं तरी घरातील पालक तिला अनेक प्रकारचं म्हणजे बोलत होते, पण आज माझ्यापाशी वीस ते पंचवीस मुली शामगावमधील स्वतः ट्रेनिंग करण्यासाठी येतात की ते मला खूप अभिमानाची गोष्ट आहे. आणि ह्या हे जे कार्य करत असताना मला गावातील नागरिकांचा किंवा जनतेचा खूप सपोर्ट आहे आणि मी खूप नशिबवान आहे की मी शामगावमध्ये ही जी कार्य करतोय ते.
आपण पाहिलं जातं तरुण पिढी जी आहे आणि तरुण पिढीला जे नवीन श्रद्धेचं जे स्थान खरंच धनाजी पोळ यांच्या रूपाने मिळालेलं आहे, आपणाला म्हणायला हरकत नाही. खरं आज संपूर्ण महाराष्ट्रभर जी तरुण पिढीची जी नवीन छटा निर्माण होते त्याच्यामध्ये धनाजी पोळांचं नाव खरंच अग्रणी असं म्हणावं लागेल. कारण तरुण पिढी आज कशाप्रकारे भरकटली जाते, पण त्यांना एकवटण्याचं जे काम आहे ते धनाजी पोळ यांनी केलं असं म्हणायला हरकत नाही. कॅमेरामॅन स्नेहल पाटील सर, रिपोर्टर सागर पाटील, शामगाव.